महाडच्या आंबेडकर कॉलेजच्या आतिफ लंबाडेने पटकावली डेकॅथलॉन फादर फेल ट्रॉफी. आतिफ लंबाडेचे सर्वत्र कौतुक.
डॉक्टर BA college महाडचा लंबाडे आतिफ सत्तार.
मुंबई विद्यापीठाअंतर्गत झालेल्या आंतरमहाविद्यालयीन मैदानी स्पर्धेतील मानाची समजली जाणारी डेकॅथलॉन फादर फेल ट्रॉफी 13 वेळा तर मुलींची हेपॅथलॉन ट्रॉफी महाडच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाने पटकावली. मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुलात झालेल्या आंतरमहाविद्यालयीन मैदानी स्पर्धेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचा विद्यार्थी अतिफ लंबाडे यांनी डेकॅथलॉन फादर फेल ट्रॉफी जिंकली, तर बांबू उडीमध्ये सुवर्णपदक प्राप्त केले. मुलींमध्ये श्रुती पवार हिने हेपॅथलॉन ट्रॉफीवर आपले नाव कोरले, तसेच उंच उडीमध्ये सुवर्णपदक पटकावले आहे. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक प्राध्यापक समीर गाडगीळ व विनायक शिर्के यांनी मार्गदर्शन केले. विजेते विद्यार्थी आणि क्रीडा प्रशिक्षकांचे संस्थेचे चेअरमन आनंदराज आंबेडकर, सेक्रेटरी संजीव बोधनकर, प्राचार्य डॉक्टर आरती वानखेडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. Bureau report, Tej Marathi news, Mumbai.
चला. शाबास. राजेश, राजेश चल, राजेश चल, चले राजेश, राजेश चल, राजेश चले राजेश, राजेश.